आपले जवान सीमेवरती लढत असतात आणि त्यांच्यामुळे हे सुखद क्षण आपण अनुभवत असतो. त्याचंच एक स्वरूप हे विद्यार्थी या ठिकाणी पथसंचलन करत आहेत.
अतिशय शिस्तबद्ध संचलन. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ ट्रूप.
संकल्पना आहे स्काउट गाईडच्या माध्यमातून निर्माण होते.
समाजसेवा, देशभक्ती या सर्व गुणांचं प्रदर्शन करणारा scout guide troop. NCC boys troop आता मानवंदना देत आहे. आपल्या कणखर बाण्याने देश सेवा करण्याचा संदेश. बंधुता, एकता, एकात्मता यांचा संदेश गाईड स्काउट यांच्या माध्यमातून दिला.